मित्रांनो, सोन्याची मस्ती उतरलेली आहे. जी मस्ती सोन्याने इतके दिवस माज दाखवलता तो विक्रमी अ, पद्धतीनं सोन्याची मस्ती उतरली. आज ब्याऐंशी हजारापर्यंत चोवीस कॅरेट सोनं थोबाडावर पडलं अक्षरशः. सांगताना आनंद होतो मित्रांनो, कारण सर्वसामान्य लोकांचे स्वप्न हिरवणाऱ्या सोन्याची आज उलटे दिवस सुरुवात झालेली आहेत. मित्रांनो, आज सोन्याच्या किमती पूर्णतः खाली कोसळलेल्या आहेत आणि इतक्या कोसळल्या आहेत की इतिहासातली पहिली सर्वात मोठी नोंद जी आहे आजच्या दिवशी झाली. आज सोन्याच्या किमतीत जेवढा अ, जी काही घसरण झाली ती घसरण पाहिल्यानंतर मात्र सर्वसामान्य लोकांना नाचतानाही पाहायला भेटू शकतं आणि सराफा मार्केटमध्ये रांगा लावतानाही पाहायला भेटू शकतं. मित्रांनो, आज सोन्या चांदीच्या किमती ज्या आहेत मोठ्या प्रमाणावर उतरलेल्या आहेत. आज बावीस कॅरेट, अठरा कॅरेट, चोवीस कॅरेट यासोबतच चांदीचाही मी तुम्हाला आज भाव सांगणार आहे. मात्र नवीन असाल तर कृपा करून व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोन्या चांदीचे भाव रेग्युलर आपण इथे टाकतो. मित्रांनो, काल तीन लाख वीस हजारवर चांदी होती. आज जवळपास अ, चार लाख वीस हजारवर चांदी होती. आज जवळपास तीन लाख वीस एक नव्वद हजारवर चांदी आली. म्हणजेच आपल्याला तीनशे नव्वद रुपये ग्रामवर चांदी आज पाहायला भेटते. तर एकोणचाळीसशे रुपये प्रति तोळ्यावर चांदी पाहायला भेटते. तर तीन लाख नव्वद हजार प्रति किलोवर. चांदीचा भाव जास्त उतरू शकत नाही, कारण चांदीचा मार्केट जे आहे आपल्याला स्पेशली भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी औद्योगिक क्षेत्रात चांदीचा वापर वाढला. मात्र सोन्याबाबत असं काही घडलं नव्हतं तरी सोनं माजल्या जात होतं आणि हीच मस्ती आज जी आहे उतरलेली आहे. मित्रांनो, चांदीसोबत सोन्याचे सुद्धा भाव उतरले, मात्र अशा पद्धतीने उतरले जे पाहून तुम्हाला आनंद होईल. लग्न सराईसाठी बरेच जण सोनं विकत घेण्यासाठी थांबले असतात, मात्र तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आज जी आहे सोन्याबाबत भेटत आहे. मित्रांनो, सुरुवात करूया आपण अठरा कॅरेट शुद्ध सोन्यापासून, जिथं आजच्या दिवसात आपल्याला मोठ्या पद्धतीची जी आहे अ, भाव अ, कमी पद्धतीने जे आहे उतरल्याचं पाहायला भेटतं, मोठ्या पद्धतीने उतरल्याचं पाहायला भेटतं. आज एक ग्राम वजनी अठरा कॅरेट शुद्ध सोनं बारा हजार सातशे सत्त्याण्णव रुपयाला भेटतं. तर मात्र आठ ग्राम वजनी अठरा कॅरेट शुद्ध सोनं एक लाख दोन हजार तीनशे शहात्तर रुपयाला भेटतं. तर दहा ग्राम एक तोळा शुद्ध सोनं आज एक लाख सत्तावीस हजार नऊशे सत्तर रुपयाला भेटतं. म्हणजेच आपल्याला आज एक तोळ्यामागं अठरा कॅरेटमध्ये सहा हजार एकशे सत्तर रुपयाची घट झाली. तर मात्र दहा तोळ्यामागं एकसष्ट हजार सातशे रुपयाची घट आजच्या दिवसात अठरा कॅरेटमध्ये नोंदवली आहे. मित्रांनो, चोवीस कॅरेटमध्ये सर्वात मोठी घट झाली आहे, ती आपल्याला पाहायची आहे. मात्र त्या अगोदर बावीस कॅरेट पाहायचं आहे, कारण चोवीस कॅरेटची घट ही तुमच्या मनाला आनंद देऊन जाणारी आहे. मात्र बावीस कॅरेटची घटसुद्धा कमी नाही झाली, बावीस कॅरेटची घटसुद्धा सोन्याची चांगली झाली.
अठरा कॅरेटच्या घटनंतर आता आपल्याला बावीस कॅरेटची ही घट बघून घ्यायची आहे. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपल्याला अठरा कॅरेट कमी मात्र बावीस कॅरेट जास्त असा उपयोग करून चांदीचे सोन्याचे जे आहे दागिने आपण घडवतो. कारण सोन्याच्या दागिन्यामध्ये पहिले बट्ट्याचा जर कुठं कार्यक्रम होत असेल तर मात्र आपल्याला बावीस कॅरेट सोनं लागतं, जिथं आपल्याला जी एस टी सोडून मात्र आजचे भाव मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामध्ये आपल्याला बावीस कॅरेट सोन्यामध्ये जर समजा लग्न सराईचं सोनं विकत घ्यायचं असेल तर मात्र आज चांदीच चांदी तुमच्यासाठी आहे, म्हणजे सोनंच सोनं आहे. आज बावीस कॅरेट शुद्ध सोनं एक ग्राम मोजणी पंधरा हजार सहाशे चाळीस रुपयाला महाराष्ट्रात भेटतं, तर आठ ग्राम मोजणी एक लाख पंचवीस हजार एकशे वीस रुपयाला भेटतं, तर दहा ग्राम मोजणी एक लाख छप्पन हजार चारशेला भेटतं, तर मात्र दहा तोळे सोनं आपल्याला पंधरा लाख चौसष्ट हजारला भेटतं. मित्रांनो, दहा तोळ्यामागं पंच्याहत्तर हजार पाचशे रुपयाची घट आपल्याला आजच्या एका दिवसात पाहायला भेटते, तर एक तोळे बावीस कॅरेट शुद्ध सोन्यामागं सात हजार पाचशे पन्नास रुपयाची घट पाहायला भेटते, तर मात्र आठ ग्राम मागं सहा हजार चाळीस रुपयाची घट पाहायला भेटते. मित्रांनो, तर एका ग्राम मागं सुद्धा सातशे पंचावन्न रुपये म्हणजे जवळपास आठशे रुपयाची घट बावीस कॅरेट शुद्ध सोन्यामध्ये आजच्या दिवसात पाहायला भेटते. इतके दिवस झालं सोन्याचे भाव थांबत नव्हते, उतरत नव्हते, मात्र सामान्य माणूस त्रस्त झालेला होता. काय करावे, लग्न सराई आलेली आहे, किती दिवस थांबावे, कशाची वाट बघावी, सोने उतरेल का नाही उतरेल, वाढेल का अजून इथून पुढे. आणि काल मात्र सोन्याने आवाढव्य भाव वाढवल्यानंतर मात्र सामान्य माणसाच्या पायाखालची जमीन सरकल्यागत आपल्याला पाहायला भेटलं. आणि यानंतर मात्र आज तो क्षण आला, तो दिवस आला जिथे पूर्ववत भाव होऊन आपल्याला चांगल्याच पद्धतीची घसरण एका दिवसात लाखाच्या जवळपास घसरण पाहायला भेटली. आणि मात्र सामान्य माणसाला आता आजच्या दिवशी सोनं विकत घेण्यासाठी सुवर्ण संधी भेटलेली आहे, ती दडवायची शक्यता कमी आहे. मित्रांनो, बावीस कॅरेट नंतर आज चोवीस कॅरेटचे महाराष्ट्राचे भाव बघा. चोवीस कॅरेट नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव शुद्धतेचं सोनं आपल्याला चांगले दागिने घडवण्यासाठी लागतं, जिथं आपल्याला कमी बट्ट्याचा कार्यक्रम असतो, जिथं प्युअर कार्यक्रम असतो, जिथं डाग कमी बसतो, तिथे आपल्याला मात्र चोवीस कॅरेट सोनं लागतं. जसं की हातातली अंगठी असेल, पाटल्या असतील, म्हणजेच बांगड्या असतील, या गोष्टी चोवीस कॅरेटमध्येच शोभून दिसतात. आणि आज चोवीस कॅरेटमध्ये ब्याऐंशी हजारापर्यंत घसरण एका दिवसात घडली आहे. आज एक ग्राम मोजणी चोवीस कॅरेटचा भाव बघू, म्हणजेच नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव शुद्धतेचं आज महाराष्ट्रात एक ग्राम मोजणी चोवीस कॅरेट सोनं सतरा हजार बासष्ट रुपयाला भेटतं.
आठ ग्राम वजनी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव शुद्धतेचं चोवीस कॅरेट सोनं एक लाख छत्तीस हजार चारशे शहाण्णव रुपयाला भेटतं, तर एक तोळा एक लाख सत्तर हजार सहाशे वीस रुपयाला भेटतं, तर मात्र दहा तोळे सत सतरा लाख सहा हजार दोनशे रुपयाला भेटतं. मित्रांनो, एका तोळ्यामागं दहा तोळ्यामागं ब्याऐंशी हजार तीनशे रुपयाची घट आज पाहायला भेटते, तर एक तोळा आठ हजार दोनशे तीस रुपयांनी उतरून एक लाख सत्तर हजार वीस रुपयावर आहे. तर मात्र आठ ग्रामागे सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपयाची घट पाहायला भेटते. आणि जर एकाच ग्रामचा विचार केला तर आठशे तेवीस रुपये जागेवरच आपल्याला कमी झाल्याचं पाहायला भेटतं. जर तोळ्याच वाईज विचार करायचा असेल तर आपल्याला अठरा कॅरेट एक तोळा सोनं एक लाख सत्तावीस हजार नऊशे सत्तर रुपयाला, जिथे सहा हजार एकशे सत्तर रुपयाची घट झाली. अठरा कॅरेट नंतर बावीस कॅरेट एक तोळा सोनं एक लाख छप्पन हजार चारशे रुपयाला, जिथं सात हजार पाचशे पन्नास रुपयाची घट झाली. आणि चोवीस कॅरेट एक तोळा सोनं आपल्याला एक लाख सत्तर हजार सहाशे वीस रुपयाला, जिथं आठ हजार दोनशे तीस रुपयाची घट झाली. ही आजची घट शुद्ध सोने अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटमध्ये झाली. यासोबतच चांदीसुद्धा आज तीस हजाराने घसरली. म्हणजेच काय, तर येणाऱ्या काळात सोन्या चांदीचे भाव घसरतील का वाढतील हा प्रेडिक्शनचा भाव जरी भाग जरी नसेल तरी तुम्ही याची ओलॅटिलिटी म्हणजेच तुम्ही याची कार्यक्षमता तपासू शकता. जसं की एका दिवसात कालच सोनं जे आहे अकरा हजारापर्यंत वाढलं आणि आज सोनं जे आहे जवळपास तोळ्यामागं नऊ हजारापर्यंत स्वस्त झालं. म्हणजे सोनं किती जबरदस्त पद्धतीने ट्रेड होत आहे, लोकांच्या मागण्या किती प्रमाणात सोन्याबद्दल वाढत आहेत किंवा किती प्रमाणात घसरत आहेत, या एकाच दिवसात तुम्हाला कालच्या आणि आजच्या फरक समजून जातो. म्हणजे जर अकरा हजाराने एका दिवसात जर सोनं वाढत असेल तर किती मोठी डिमांड मार्केटमध्ये आली असेल, आणि जर एक तोळ्यामागं आज नऊ हजार स्वस्त होत असेल तर किती मोठी घट मार्केटमध्ये आली असेल. नेमकं काय फॅक्टर काम करत आहे तर सोन्यावर, नेमकं कोणत्या एजन्सी सोन्या चांदीचे भाव जे आहेत तर ट्रेड करू देत नाही आहेत किंवा कोणत्या एजन्सीज आहेत ज्या आपल्याशी खेळत आहेत, ह्या कळणं तरी अद्याप शक्य नाही. मात्र काही गोष्टी ग्लोबली घडत आहेत, त्याचा जर इफेक्ट मानला मात्र दोन ते पाच टक्के घट आणि दोन ते पाच टक्के उतार एवढा स्वाभाविक असतो. एवढा उतार चढ जे आहे आजपर्यंतच्या आयुष्यात सोन्याने कधीच पाहिला नव्हता. एवढी घट सोन्याच्या इतिहासातली ही पहिली घट आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सोन्या चांदीच्या ताज्या भावासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.